विद्यार्थी मित्रांनो, आज जे तुम्ही बक्षिसं तुमच्यातले काही जण घेणार आहे त्यांची तर प्रगती होणारच आहे, त्यांनी करावी. तुम्ही सुद्धा त्यांचं अनुकरण केलं पाहिजे. या समाजात जर तुम्हाला पुढचं भावी चांगलं जीवन जगायचं असेल तर त्याचे शिल्पकार तुम्हीच. माझं बोलणं समजतंय ना रे? तिकडे ते मोठाले मुलं ज्युनियरचे, छोट्या बालकांना नाही समजत. ते पंतू आहेत माझे, नातू नाही, नातांचेही पोरं आहेत. तरी सांगतो याच्यासाठी का तुमचं जीवन हे तुम्हालाच घालवायचं आहे. आमचा काळ कठीण होता, कठीण म्हणजे चांगला होता. आम्हाला घडवणारे होते, बडवणारे होते, आणि त्याच्यामुळे सर्व चांगली पिढी घडली. आता एकदा शिक्षकाची छडी काढली, शिक्षा करायचा अधिकार नाही. पालक येतो, एकुलतं एकटं दुकटं राहतं म्हणून शिक्षकाची गच्ची झाला. आणि आमचा काळ असा होता तर पालकाने कधी पोरगं जोडलेलं म्हणजे एखाद्याचं पोरगं जर घेऊन आला आणि ते पोरगं जर वात्रटपणाचं असेल, पालक म्हणायचं अजून एक आण, अजून एक मागितलं. काही वेळा तर असं मी छडी हे माझं वर्णनाचा भाग आवश्यक, जीवन आवश्यक आहे. शिक्षक म्हणून छडी ही आवश्यकच. टेबलवर एखादी फाईल नसेल चालेल, एखादा कागद नसला चालेल, छडी पडेल, कारण गरज होती ती. छडी लागे छमछम, विद्या येई घमघम. आता ते काहीच करता येत नाही ना हो. पालक एक पट, शासन दुप्पट, त्याच्यानंतर तुम्ही तिप्पट. कसं जगायचं? शिक्षकाला शिकवायचं कसं राहायचं, कशी शिस्त पाळायची? आणि शिस्तीशिवाय जगात कुठलंच काही होत नाही. पाप चोरी जरी करायची ठरली तरी शिस्तीत करावी, कशी नाही करायची. म्हणून तुमचं जीवन हे तुमच्या हातात आहे. तुम्हीच तुमचे शिल्पकार आहे, लक्षात घ्या. माझं वाक्य तुम्हाला आयुष्यात कधीतरी आठवेल. तुम्हीच तुम्ही शिल्पकार कसे, कारण तुम्ही तुमचे जोडीदार कोणते निवडायचे ते ठरवायचं. समाजामध्ये चांगलं शिकवणारे कमी, वाईट करणारे जास्त, वाईट मार्गदर्शन देणारे जास्त. समाजात चांगल्या घटना खूप कमी घडतात, वाईटच घडतात. चोऱ्या झाल्या, पेपर वाचा तुम्ही, पेपर वाचताय कोणी? पेपर वाचायला शिका. निम्या बातम्या अशाच असतात, चोऱ्या झाल्या, दरोडे झाले, आत्महत्या झाल्या, खून झाले, मारामाऱ्या झाल्या, पुढाऱ्यांची वाहवाह झाली, एवढंच राहतं. चांगलं काही तुम्हाला मिळेल असं नाही, ते मिळवायचं काम तुमचं, ते मिळवायचं काम तुमचं आहे. तुम्ही तुमचे जोडीदार मित्र निवडायचे, कोण कसं आहे. आपल्या शिक्षकाला, आपल्या शाळेला आदर्श मानलं पाहिजे, त्यांनी सांगितलेल्या मार्गाने गेलं पाहिजे. आपल्या आईवडिलांची जाणीव ठेवली पाहिजे. आज तुम्हाला थंडीत यायला खूप लवकर यावं लागलं म्हणून कदाचित कुडकुडत असाल. आईवडील काय करतात तुमचे?
अरे पाच वाजता चारा टाकावा लागतो जनावरांना, आईला सहा वाजताच पाणी आणावं लागतं. आता नाही राहिलं तशीच, आता घरात नळ आले, हे करावं लागतं. आई वडील झोपता का सात वाजेपर्यंत? त्यांनाही कष्ट करा. ते कष्ट कशासाठी करतात? तुमच्यासाठी करतात. आता तुम्हाला तर काळजी घेतली पाहिजे. भविष्यात भरोसा राहिला नाही आता. मुलं आई बाबांची काळजी करतील ऐंशी टक्के तर खेड्या शहरामध्ये ते दिसते. म्हणून तुम्ही तुमचं घडायचंय, चांगले संस्कार तुम्ही शरीरात ओळखायचे. समाजात जे वाईट आहे, वाईट काय काय आहे तुम्ही ओळखून त्याच्यापासून दूर राहायचं. तुमचं जीवन तुम्हाला घडवायचंय, लक्षात ठेवा. आणि यासाठी तुम्ही चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगले गुण अवगत करावे. आता हे जे बक्षीस या ठिकाणी वाटले जाणार आहे, हे बक्षीस कशासाठी? पारितोषिक कशासाठी? तुम्ही त्याच्यातून प्रेरणा घ्यायची. अभ्यासाव्यतिरिक्त तुमच्यामध्ये कुठलं तरी कौशल्य तुम्ही आत्मसात करायचं, समाजात जगायचं. स्पर्धेचं युग आहे, ज्याच्याजवळ चांगलं राहील तोच पोरगा चांगला जाईल, तोच माणूस चांगला जाईल. म्हणून मित्रांना सुद्धा थोडं काही सांगेल, वाईट वाटून घेऊ नका, परंतु आपण सुद्धा आपलं काम चांगलं करायचं. कसं जे काय असेल मुलांना चांगलं चांगलं दिलं गेलं पाहिजे, चांगलं घडवलं पाहिजे. आपल्या आयुष्यात आपण भक्कम असलं, भक्कम राहिलं पाहिजे. कुठं आपली बँड वाजा वाजता कामा नये. आपण त्या विषयाचा, आपल्या विषयाचा एखादा प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तरच देता आलं पाहिजे, योग्य उत्तर देता आलं पाहिजे. त्याच्यासाठी शिक्षक हा सुद्धा कार्यक्षम त्या ठिकाणी असला पाहिजे. जो विषय तुम्ही शिकवणार तो परफेक्ट असावा, त्याचा अभ्यास तुम्ही केलेला पाहिजे. शिक्षक हे असं पद आहे, जगाच्या पाठीवरचं एकमेव पद आहे, अजरामर पद आहे. ते माजी नाही होऊ शकत. माजी मुख्यमंत्री झाला त्याला काय, मुख्यमंत्री झाला तर त्याला काही दिवसांना, पाच वर्षांना काय, हा माजी मुख्यमंत्री, हा माजी आमदार होता, माजी राष्ट्रपती होता. शिक्षकाला कोणी म्हणू का माजी माजी शिक्षक होता, माझा माजी शिक्षक, तो गेला तरी म्हणतील माजी शिक्षक. म्हणून शिक्षकांनी आपलं कौशल्य चांगलं आत्मसात केलं पाहिजे, आपलं ज्ञान वृद्धिगत केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा ते स्वीकारलं पाहिजे. आपल्या शाळा, शाळेसारखं दुसरं मंदिर नाही, देवांचे मंदिर भरपूर आहे, पण इथं सुद्धा त्या मंदिरासारखं दुसरं काहीच नाही, लक्षात ठेवा. हेच ग्रेट मंदिर आहे जगात.
म्हणून या मंदिरामध्ये विद्यार्थ्यांनी, त्या छोट्या बालकांनी लक्ष ठेवा रे, अत्यंत पवित्र राहिलं पाहिजे. घाण करता कामा नये, घाण होता कामा नये, आपल्याकडून चुका होता कामा नये, अनैतिकता होता कामा नये. आपण आपल्या मंदिराची पावित्र्य राखलं पाहिजे, आपल्या शिक्षकांचं पावित्र्य राखलं पाहिजे, आपल्या भविष्यातल्या पालकांचं आपण काळजी घेतली पाहिजे. हे सर्व तुम्ही करायचंय. कलियुग चालू आहे, या कलियुगात तुम्हाला जगायचंय, कलियुगात जगायचंय. म्हणून चांगलं जीवन तुमच्या नशिबात येवो, चांगलं जीवन जगण्याची संधी तुम्हाला मिळो ही अपेक्षा व्यक्त करतो. माझं बोलण्याचं तसं फारसं हे नाही आहे, परंतु मला शिक्षक म्हणून जे सांगावं वाटलं ते मी सांगितलेलं आहे. त्याच्यातलं काही टक्के जरी तुम्ही आत्मसात केलं तरी माझ्या बोलण्याला काहीतरी महत्त्व राहील, किंमत राहील असं मला वाटतं. आणि मला या ठिकाणी जी एकदम एवढी संधी दिली त्याबद्दल मी सर्व या शाळेच्या प्रशासनाचे मी ऋण व्यक्त करतो आणि माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो.
धन्यवाद सर.